आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गलाई बांधवाच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील कलकत्ता दौऱ्यावर रवाना. व्यवसायानिमित्त कलकत्ता येथे स्थायिक झालेल्या सांगोला तालुक्यातील गलाई बांधवाच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील शनिवारी कलकत्ता दौऱ्यावर रवाना झाले आहेत. पश्चिम बंगालची कुलस्वामिनी कालीमातेचे दर्शन घेऊन श्रीराम वाटिका 20 नंबर, सलकिया स्कूल रोड, हावडा हॉल, कलकत्ता येथे आमदार शहाजीबापू पाटील गलाई बांधवाच्या अडीअडचणी जाणून घेत त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. व्यवसायानिमित्त कलकत्ता येथे स्थायिक झालेल्या सांगोला तालुक्यातील गलाई बांधवाच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील शनिवारी कलकत्ता दौऱ्यावर रवाना झाले आहेत. शनिवारी 28 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजता नेताजी सुभाषचंद्र बोस एअरपोर्टवरती आमदार शहाजीबापू पाटील यांचं आगमन होणार आहे. रविवारी सकाळी 9 वाजता पश्चिम बंगालचे कुलस्वामिनी काली मातेचे दर्शन घेणार आहेत. त्यानंतर दुपारी 1 वाजता श्रीराम वाटिका 20 नंबर, सलकिया स्कूल रोड, हावडा हॉल, कलकत्ता येथे सर्व गलाई बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संजय दिघे, राम चव्हाण, उत्तम जरे, दत्ता बुलबुले, महादेव जरे यांनी केलंय. शुभम आयवळे, TV 7 news, Sangola.